नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यात आपली 35 एकरात नर्सरी आहे. ही आहेत आपली चेनंगी जातीची नारळ रोपे. चेनंगीमध्ये दोन जाती येतात, ऑरेंज डार्क, ग्रीन डार्क. बघू शकताय, ही आहेत आपली ग्रीन डार्क रोपे. 3 वर्षाची रोपे आहेत, 50 किलोची बॅग आहे, बघू शकताय. लागवडीनंतर 1 ते 1.5 वर्षामध्ये फळ लागायला चालू होणार. ह्या रोपांचं आपण जर बघितलं तर वर्षाकाठी आपल्याला 300 325 नारळ मिळतात. संकरित जात म्हणतात त्याला, किंवा लोटांगण नारळ आपण जे म्हणतो, काही शेतकरी लोटांगण म्हणतात. 3 फुटापासून नारळ चालू होत असल्यामुळे याला लोटांगण नारळसुद्धा म्हणलं जातं. बघू शकताय, बुंदा जो आहे तो खूप स्ट्रॉंग आहे एकदम, त्याच्यामुळे याला फळ यायला मदत होते लवकर.